मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन मुलाखत. तर सर्वांना माहिती आहे की निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. हळूहळू जसे जसे दिवस पुढे जातील तस तसे वेगवेगळे विषय आपल्या समोर येतील, वेगवेगळ्या मुलाखती आपल्या समोर येतील. तर त्याच माध्यमातून तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पहिला चेहरा जर तुम्ही बघितला तर निलेश दादा थिटे, ते त्यांनी राष्ट्रवादी अजितदादा पवार या गटाचं आतापर्यंत सरसचिव म्हणून काम केलेलं आहे. आणि अचानक त्यांच्याकडून एक चेहराच तुमच्या समोर आला, तो म्हणजे सौ चित्राताई निलेश थिटे या अपक्ष म्हणून उमेदवार आपल्या सर्वांच्या समोर आलेले आहेत. आणि ते त्यांचा दृष्टिकोन काय, त्यांची पार्श्वभूमी काय आणि निलेश दादांचा समाजाप्रती जे कार्य होतं त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आणि राजकारणात त्यांनी नवीन एंट्री केली आहे, तर म्हणजे चित्राताईंची नवीन एंट्री, त्या माध्यमातून ते आपल्याला काय विषय देणार आहेत किंवा काय ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या कशा जाणून घेणार आहेत आणि त्यांचा पुढचा दृष्टिकोन काय बदलापूरकरांसाठी, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम निलेश दादा, तुमचे हार्दिक हार्दिक आभार, तुम्ही आमच्यासाठी वेळ दिलात, वेळात वेळ काढून आलात आणि मुलाखत द्यायला तुम्ही रेडी आहात. तर माझा पहिला असा प्रश्न आहे की अचानक सर्वांना काहीच माहिती नव्हतं, कारण सर्वांसाठी जर चेहरा होता राष्ट्रवादीचा महिला म्हणून प्राचीताईंचा, म्हणजे तुमच्या वहिनींचा, आणि अचानक एका आठवड्यापूर्वी जर जेव्हा पोस्ट बघितली आपण फेसबुकवर निलेश दादांची, तर सौ चित्राताई निलेश थिटे यांचा चेहरा होता, तर त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगा.
बरोबर. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना आमच्याकडनं. आता तसं बघायला गेलं तर आम्ही 4-5 वर्ष आम्ही थिटे कुटुंबीय आम्ही समाजकारणात आम्ही म्हणजे अग्रेसर आहोत.
हम्म. हम्म.
म्हणजे मला वाटतं करोना काळापासून 2020 जानेवारी दरम्यान करोना काळ आला होता तेव्हापासून. तर तेव्हा जेव्हा खरंच लोकांना जी गरज होती तेव्हा वेळेला माजी नगरसेवक असू दे किंवा तिथली पुढारी असू दे, म्हणजे प्रभाग क्रमांक 21च्या संदर्भात बोलतोय, तेव्हा जेव्हा गरज होती तेव्हा एकही असा कुठे पुढाकार घेतलेला दिसला नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा आम्ही माझे छोटे बंधू गणेश थिटे असतील किंवा माझ्या त्यांच्या मिसेस प्राची गणेश थिटे असतील, माझी मिसेस असेल, मी असेल किंवा माझे छोटे बंधू एक विशाल थिटे म्हणून, मोठे बंधू नितीन थिटे म्हणून, म्हणजे आमचे थिटे कुटुंब एकंदरीत एक थिटे कुटुंब आम्ही तेव्हा आम्ही जे करोना काळात आम्ही जी परिस्थिती बघितली होती की तेव्हा करोना काळात लॉकडाऊन होता, नोकरी गेलेली होती, लोकांना खायला वर म्हणजे खूप म्हणजे त्रास होत होता, म्हणजे पैसा असून पण लोकांना खाण्याच्या गोष्टी मिळत नव्हत्या किंवा घेता येऊ शकत नव्हत्या.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
मग अशा वेळेला आम्ही एक संकल्पना एक राबवली होती की आम्ही पूर्ण प्रभागात म्हणजे आमच्या ऐपतीनुसार आम्ही जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढं किराणा वाटपचं आम्ही तेव्हा ते शिबिर म्हणजे राबवलं होतं, एक आम्ही कार्यक्रम राबवला होता, म्हणजे घरोघरी जाऊन, की जेणेकरून ते आपल्याला शासनाचे नियम पण पाळायचे होते, कारण तेव्हा घरी जाणं पण म्हणजे भीतीचं वातावरण होतं, प्रत्येकाला एक मनात भीती होती की आपल्याला करोना झाला.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर.
आणि या भीतीमुळे आम्हाला दोनदा करोना झाला पण सुद्धा होता.
बरोबर.
प्राची गणेश थिटे असेल किंवा गणेश थिटे असेल, दोनदा हे सह्याद्री गौरी हॉलमध्ये ॲडमिट सुद्धा होते.
हम्म.
तरी आम्ही म्हणजे घरच्यांचा विरोध असताना देखील आम्ही तो म्हणजे जुगारून आम्ही कार्य आम्ही तत्परता ठेवली होती.
अच्छा.
तर ते जे आम्ही कार्य केलं त्याचं जे मानसिक समाधान आहे ते आज आम्हाला अजून पण म्हणजे ते मानसिक समाधान मिळालेलं आहे आणि ते मानसिक समाधान आम्हाला खूप पुरेसे आहे की लोकांना वेळेला आपण उपयोगी पडले याचंच आम्हाला मानसिक समाधान मिळतं.
बरोबर.
राजकारण होत राहतं, इलेक्शन होत राहतं, पण तेव्हा जी गरज होती तेव्हा आम्ही त्यांच्या उपयोगी पडलो हे आम्हाला मानसिक समाधान मिळालं होतं. आणि तेव्हा आम्ही म्हणजे माझा चेहरा प्राची गणेश थिटेच होता, कारण त्यांनाच आम्ही पुढे केलं होतं. पहिले माझी मिसेस का असेना सोबत काम करताना.
बरोबर.
पण आता झालं अचानक असं की इलेक्शन जसं पुढे पुढे ढकलत गेले तसं तसं एखादा बघा प्रत्येकाचा मानसिक जो असतो मनोबल, पेशन्स प्रत्येकाचे सारखे नसतात.
पेशन्स. हां. बरोबर.
एखाद्याचं मानसिक म्हणजे आता जवळ आलेला हाताशी घात तेव्हा मानसिक खच्चीकरण होतं.
बरोबर.
तेच आमच्या <clears throat> प्राचीताईंच्या बाबतीत झालं आहे आणि गणेश थिटे. पण मला विश्वास आहे की इलेक्शनच्या वेळेला ते नक्कीच बॅक टू पॅव्हलियन येतील आणि कुठेतरी आम्हाला आपल्याला मदत करण्याच्या शेवटी घरातलाच कुटुंबातलाच उमेदवार आहे.
हां. बरोबर.
कारण त्यांचं आता मानसिक कशानंतर तेव्हा मी त्यांच्यामध्ये त्यांना पाठपुरा करून देखील ते त्यांची मानसिक इच्छाच नाही आहे उभं राहायची, त्याच्यामुळे मी त्यांना जबरदस्ती पण करू शकत नाही.
बरोबर. बरोबर.
तर शेवटी मी पण समजू शकतो, कारण 5 वर्ष स्ट्रगल करणे सामान्य माणसाचं ही खायची गोष्ट नाही.
बरोबर.
कारण लोकांना सहज वाटतं राजकारण सोपं आहे, राजकारण सोपं नाही आहे. राजकारणात तुम्हाला काहीतरी चांगलं करायचं असेल तर आपल्याला स्वतःचं घरदार सगळं सोडून आपल्याला करावं लागतं.
करावं लागतं. बरोबर.
त्याच्यामुळे ते पेशन्स खूप महत्त्वाचे असतात. त्यासोबत आपल्याला घर चालवणं, घर म्हणजे कुटुंब सांभाळणं हे देखील तितकंच जबाबदारीचं काम आहे.
जबाबदारीच असतं.
तर राहिला प्रश्न हा आहे की तेव्हा मी अचानक आम्ही नंतर विचार केला होता की आपण शक्यतो माघार घेतलेली बरी, आणि मी माघारच घेण्याच्या तयारीत होतो.
बरोबर.
मी पदाचा राजीनामा दिला. आमचे कॅप्टन आशिष दामले असू दे, तर त्यांच्याबरोबर काम करण्याचा मला जो अनुभव मिळाला 4-5 वर्ष, तो खरंच म्हणजे वाखणण्याजोगा आहे. मला त्यात शिकायला भरपूर मिळालं, कारण त्यांचं कार्य, त्यांची कामाची पद्धत ही मला जवळून पाहायला मिळाली. त्यांच्या त्याबद्दल मी आभार मानतो सर्वप्रथम. कारण कॅप्टन आशिषबरोबर काम करताना आम्हाला एक प्रकरण जाणवलं होतं की आम्ही ईस्टला राष्ट्रवादी एक नव्या जोमाने आम्ही तयारी करू, की नव्या नव्या जोमाने आम्ही एक नवीन स्थापना करू आणि नवीन लोकांपर्यंत चेहरा पोहोचू.
बरोबर.
आणि आम्ही प्राची गणेश थिटेचा चेहरा आम्ही पोहोचण्यात तर पूर्णपणे यशस्वी झालो होतो. पण त्या दरम्यान इलेक्शन झाले नाही, आमचे ते बॅड लक म्हणावे.
माझा पहिला प्रश्न आहे ताई, आपलं शिक्षण आणि आपल्या बॅकग्राऊंड बद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार. मी सौ चित्रा निलेश थिटे. माझं शिक्षण BA history specialisation आहे माझं. तसंच मी स्ट्रक्चरल डिझायनिंगमध्ये डिप्लोमा केलेला आहे आणि स्ट्रक्चरल डिझायनिंगमध्येच मी काही वर्ष सर्व्हिस पण केली. पण लग्नानंतर जेव्हा माझं पहिलं मूल जन्माला आलं त्यानंतर मिस्टरांनी मी डिसिजन घेतलं की आपण मुलाला प्रायोरिटी दिली पाहिजे, मुलाकडे लक्ष देणं सध्या गरजेचं आहे.
बरोबर.
आणि मग त्या दरम्यान मग मिस्टरांचं माझं समाजकारण हे चालूच होतं बाहेर आणि माझं फक्त फोकस माझ्या मुलावर होता.
बरोबर.
पण मला जेव्हा जेव्हा शक्य होतं तेव्हा तेव्हा मी मिस्टरांना समाजकारणामध्ये साथ देत होते.
आणि त्यानंतर काही वर्षांनी मूल जेव्हा मोठं झालं माझं, त्यावेळेस मग लक्षात आलं की नाही, आता म्हणजे आपल्याला बाहेर पडलं पाहिजे.
बरोबर.
आणि तेव्हा आम्ही निर्णय घेतला की आपण आता समाजकारणात पूर्णपणे आपल्याला झोकून द्यायचं आहे. आणि त्या दरम्यानच 2020 जानेवारी कोरोना काळ सुरू झाला. कोरोना काळामध्ये एवढी भयानक परिस्थिती होती, लोकांची मानसिक स्थिती, आर्थिक स्थिती सगळी ढासळली होती, लोकांच्या नोकऱ्या गेल्या होत्या आणि बऱ्याच कुटुंबात अशी सामान्य जनता अशी होती की त्यांना एक वेळचं पुरेसं अन्नही खायला मिळत नव्हतं.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये माझे मिस्टर श्री निलेश थिटे, माझे दीर श्री गणेश थिटे व त्यांच्या पत्नी सौ प्राचीताई थिटे, माझे मोठे दीर नितीन थिटे, त्यांच्या पत्नी साक्षी थिटे असू देत किंवा माझे लहान दीर आहेत विशाल थिटे, यांनी आम्ही सर्वांनी आमच्या कुवतीनुसार, क्षमतेनुसार आम्ही प्रभागातल्याच नाही म्हणता येणार, पण आम्ही जेवढी शक्य होईल आमच्याकडून मदत केली लोकांना.
बरोबर.
आणि ह्या मदतीच्या काळात आमच्या कुटुंबामध्ये म्हणजे काही जणांना कोरोनासुद्धा 2-3 वेळा होऊन गेला, तरीसुद्धा आमचे प्रयत्न थांबले नाही आणि आम्ही कुठेही हार मानली नाही.
झाला. बरोबर.
आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत राहिलो.
बरोबर.
कारण थिटे कुटुंबीय म्हणजे तुम्ही आमच्या प्रभागात जर विचारलं तर थिटे कुटुंबीय नेहमी समाजकारणामध्ये अग्रेसर आहेच, पण आम्ही कधी इथे कुठेही वाच्यता करत नाही ह्या गोष्टीची.
बरोबर. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणाल तर आता त्या काळामध्ये, कोरोना काळामध्ये तर बरेच पुढारी नेते असेही होते की ते घराच्या बाहेर सुद्धा पडले नाही. सामान्य जनतेपर्यंत पोहोचणं हा तर फार दूरचा विषय आहे.
तर आपण आता ताईंकडे जाऊया. तर ताई, सर्वप्रथम तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर माझा पहिला प्रश्न आहे की आपलं शिक्षण काय आणि ह्यापूर्वी तुम्ही काय करत होता हे देखील आपल्या प्रेक्षकांना जाणायला आवडेल.
सर्वप्रथम नमस्कार. माझं नाव सौ चित्रा निलेश थिटे. माझं शिक्षण BA history specialisation माझं झालेलं आहे. तसंच मी स्ट्रक्चरल डिझायनिंगमध्ये डिप्लोमा केला आहे आणि स्ट्रक्चरल डिझायनिंगमध्येच मी सर्व्हिस करत होते.
अच्छा.
पण लग्नानंतर जेव्हा माझं पहिलं मूल जन्माला आलं त्यानंतर मिस्टरांनी मला म्हणजे एक सजेशन दिलं की नोकरी तुला नंतरही करता येईल, पण सध्या मूल ही जबाबदारी तुझी पहिली जबाबदारी, पहिली प्रायोरिटी आहे.
बरोबर.
त्यामुळे मी नोकरी सोडून मग मी फक्त मूल आणि घर बघत होते. पण ह्याच दरम्यान यांचं, मिस्टरांचं माझ्या समाजकारण हे चालूच होतं आणि कुठेतरी मला जसं शक्य होत होतं तसं मी त्यांना साथ पण देत होते.
बरोबर.
तसे
तसेच आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये काही उपक्रम हे प्रभागामध्ये राबवले आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः मला सांगावंसं वाटेल, महिलांसाठी प्रशिक्षण शिबिर जे आम्ही राबवलं त्यामध्ये नऊवारी साड्यांचे बरेच प्रकार शिकवलेत, मेहंदी होते, मेहंदी डिझाईन्स वगैरे, वारली पेंटिंगचे आम्हाला म्हणजे त्या लोकांकडनं बऱ्याच महिलांना रोजगार पण मिळालेला.
बरोबर.
तसंच अगरबत्ती मेकिंग झाले, त्यानंतर केक मेकिंग झाले, ज्वेलरी मेकिंग या बऱ्याच उपक्रमातून महिलांना रोजगार उपलब्ध झालेला
केक, मेहंदी.
स्वयंरोजगार.
आणि तसेच रोजगार मार्गदर्शनाचे शिबिरही आम्ही प्रभागामध्ये राबवलेले. रक्तदान शिबिर असू देत, आरोग्य शिबिर किंवा आपली ही जी नवीन पिढी आहे त्यांना जेव्हा करिअर चूज करतात ते 10वी 12वी नंतर, तेव्हा त्यांना बऱ्याच अडचणी येतात.
बरोबर. बरोबर.
यासाठी आम्ही 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिर आम्ही आयोजित केलं होतं.
करिअर, बरोबर.
तसेच काही मुलांना कम्प्युटर कोर्सेस करायचे असतात, पण घरी परिस्थिती नसल्यामुळे ते करू शकत नाही, कुठेतरी त्यांच्या करिअरमध्ये अडथळा येतो.
बरोबर.
अशा वेळी आम्ही प्रभागामध्ये बरेच मोफत कम्प्युटर कोर्सेसही आम्ही राबवलेले आहेत.
राब. हं, हं.
आणि त्याचा प्रभागातील बऱ्याच सामान्य जनतेने, कारण आमच्या प्रभागामध्ये सर्वसामान्य जनता आहे, त्याच्यामध्ये अतिशय गरिबीत असलेली लोकं पण आहेत, त्यांना त्या संधीचा त्यांनी पुरेपूर लाभ घेतलात आणि बऱ्याच जणांना तिथे रोजगार उपलब्ध करून देण्याचं आम्ही काम केलेलं आहे.
हं. हं. काम केलं. तर खूप चांगल्या पद्धतीने ताईंनी सांगितलं. आता मला तुम्हाला दोघांना प्रश्न असेल की आत्ताची जी तरुण पिढी आहे ती राजकारणात यायला घाबरते, तर त्याबद्दल तुमचं काय मत हे आम्हाला देखील जाणायला आवडेल.
आत्ताची तरुण जर तुम्ही विचाराल तर मला असं वाटतं आत्ताची तरुण पिढी कशामुळे राजकारणाला घाबरते, तर एक म्हणजे भ्रष्टाचार, दुसरं म्हणजे पक्षपातीपणा, तर तिसरं म्हणजे तुमचा लोकशाहीचा अभाव.
हं. हं. हं.
म्हणजे आता जे बघता तुम्ही राजकारण जे चाललंय, तरुणांना एक तर काय पाहिजे असतं, एक तर दुसरी गोष्ट एक म्हणजे काय असतं की लोक राजकारणाचं करा, राजकारण करायचं झालं तर आपल्याला प्रथमतः समर्पित करता आलं पाहिजे स्वतः, कारण समर्पित करण्यासाठी तुम्हाला राजकारणात वेळ द्यावा लागतो आणि पेशन्स ठेवावं लागतात.
हं. बरोबर. हं. हं.
पण हे आता हल्लीच्या तरुणांना म्हणजे ते टाळायचं असतं.
हं.
त्यांचे तरुण आत्ताचे तरुण अक्षर सक्षम आहेत, म्हणजे वैचारिकदृष्ट्या तुम्ही बोला, त्यांचा दृष्टिकोन बोला तर तो खूप उपयोगी आहे राजकारणासाठी.
हं. हं.
पण ते त्याचा उपयोग करायला घाबरतात. का घाबरतात? ते हे जे म्हणजे राजकीय दबाव म्हणा, म्हणजे तसं बघायला गेलं तर कुठली गोष्ट करताना राजकीय दबाव प्रत्येक ठिकाणी असतो, प्रशासकीय काम असू दे किंवा ज्या वार्डामधलं कुठलं काम असू दे, तर त्यासाठी भ्रष्टाचारामुळे आणि याच्यामुळेच लोक जास्त करून तरुण आपले की माघार घेतात की नको, हे राजकारणच नको, हे घाणेरडे आहे राजकारण.
हं. हं. बरोबर. हं. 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 घाबर.
त्याच्यामुळे लोक तरुण जे आहे आपल्याकडचे ते शक्यतो माघार टाळतात की नको, आपलं राजकारणाचं काम नाही.
बरोबर. टाळतात.
कारण राजकारण म्हटलं की भरमसाठ पैसा, कारण हल्लीची व्याख्याच तशी आली, तर तुमच्याकडे पैसा आहे तर तुम्ही राजकारण करू शकता.
हं. हं. बरोबर.
म्हणजे राजकारण एक धंदा झाला, म्हणजे मी तुम्हाला बिझनेस, म्हणजे लोक बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू बघायला की मी समजा 4-5 करोड टाकतो तर मला त्याचा मोबदला म्हणजे म्हणजे प्रॉफिट सकट, म्हणजे याच्यामध्ये आपण प्रॉफिटला काय बोलू शकतो, नफा, म्हणजे नफा कसा मिळेल, मग त्या नफ्यासकट मला 4-5 करोड अजून कसे मिळतील, अशा म्हणजे माइंडसेट असं झालेलं आहे की आपण एवढे पैसे टाकले की आपल्याला एवढे मिळाले.
हं, हं. हं. हां, हां. बरोबर. म्हणजे
जसं बिल्डर कसे जवळ समजा 4-5 करोड एका बिल्डिंगमध्ये टाकतात, मग ते फ्लॅट सेल झाल्यावर त्यांना 7, 8, 9, 10 करोड मिळतील, म्हणजे 4-5 करोड मिळतील.
मिळाले पाहिजे. हां. हं, हं. हं.
अशा अनुषंगाने हा राजकारण हा एक बिझनेस झाला आहे. पण हा ॲक्च्युली मी तर म्हणतो राजकारण हा बिझनेस नसावा, कारण लोकशाहीमध्ये निवडणुका म्हणजे तुमच्या बघायला तर तुमचा म्हणजे पैशाचा आणि मतांची देवाणघेवाण करून चालणार नाही.
बरोबर. हं, हं. हं, हं. चालणार नाही. बरोबर.
तुम्हाला प्रत्येकाचा विचार आणि दृष्टिकोन खूप महत्त्वाचा आहे. तो माणसाचा, उमेदवाराचा दृष्टिकोन काय आहे, त्याची वैचारिक म्हणजे वैचारिक पातळी काय आहे, त्याला लोकोपयोगी काय करायची त्याची इच्छा आहे, हे ॲक्च्युली महत्त्वाचं आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर.
आणि हे ॲक्च्युली हे माहिती आहे तरुणांना, त्याच्यामुळे तरुण यायला चाच पडतात की नाही आम्हाला म्हणजे घाबरतात, आम्हाला नाही ते राजकारणच नको, एवढे म्हणजे घाणेरडं राजकारणाची व्याख्या करून ठेवली.
घाबरत. हं. बरोबर. हं. हं, हं.
असं पूर्वी आधीचं राजकारण एवढं तरी नव्हतं जे आत्ताचं जर बघताय तुम्ही गढूळ राजकारण झालं ते पूर्वी तर एवढं नव्हतं, पण आता जरा बऱ्यापैकी भरपूरच गढूळ झालं, त्याच्यामुळे लोक काचकूच करतात यार.
बरं. हं. काचकूच करतात. तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की तरुणांच्या नक्की समस्या काय आहेत राजकारणात येण्याच्या. तर माझा अजून एक प्रश्न आहे की आपण जर बघितलं की आपल्या वॉर्डमध्ये किंवा आपल्या विभागामध्ये लोकांच्या ज्या समस्या असतात, म्हणजे रस्ते म्हणा, पाणी म्हणा किंवा त्यांच्या इतर काही समस्या असतील, तर त्या सारख्या वारंवार होत राहतात, त्यांच्याकडे केव्हा केव्हा लक्ष देखील दिलं जात नाही, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यांना म्हणजे तुम्ही बोलाल त्याला जबाब तर मी तर म्हणेल दोन्ही आहेत, प्रशासक पण आहे आणि लोकं पण आहेत.
हं, हं,
आणि लोकांमध्ये कसं असतं, एक लोकांमध्ये जागरूकता एक पाहिजे असते आणि प्रशासनामध्ये कर्तव्य पाहिजे असतं की जे कर्तव्य म्हणजे आपण बोलतो ना प्रशासक कर्तव्य म्हणजे आपण बोलतो कर्तव्य म्हणजे कर्तव्यात कसूर करणे, परत भ्रष्टाचार, परत राजकीय दबाव, म्हणजे याच्यामुळे काय होतं की प्रशासकीय काम करायचं झालं तर त्याच्यामुळे तो प्रभाव जो पडतो तो म्हणजे वेगळा पडतो की जे काम चांगलं करायचं असेल ते करता येत नाही आणि त्याच्यामुळे लोकं पण त्याला जबाबदार आहे.
हं, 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 हं. बरोबर. जबाबदारी. हां. हं, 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 हं. करता येत नाही.
लोकांनी जागरूक व्हायला पाहिजे आणि लोकांनी त्याचा जाब विचारता आला पाहिजे.
हं, हं.
मग त्या त्या नगरसेवक असेल, त्या त्या प्रभागातून जो नगरसेवक, नगरसेवक म्हणजे ॲक्च्युअली काय असतं, हा नगरपालिका आणि हा तिथले नागरिक ह्यांचा एक पूल असतो, म्हणजे माध्यम आहे की आमच्या ज्या समस्या आहेत त्या तुम्ही नगरपालिकेत मांडायच्या, हा एक तो पूल असतो, एक म्हणजे माध्यम असतं.
बरोबर. हं. बरोबर. मांडायच्यात. बरोबर. माध्यम. हं.
तो माध्यमच तुम्ही जर माध्यमच जर काम करत नसेल तर मग त्या नगरसेवकचा फायदा नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मी तर म्हणेल दोघांचा, प्रशासकीय आणि तिकडच्या राहणाऱ्या लोकांचा पण दोष आहे की त्यांनी हे स्वच्छता, कचरा हे प्रत्येकाने हक्काने जागृत होऊन विचारला पाहिजे जाब की आपण टॅक्स देतोय, आपण कर भरतोय, तर आपल्याला ह्या गोष्टी मिळाल्याच पाहिजेत आणि आपला परिसर स्वच्छ ठेवून आपण स्वतः देखील तितकाच सहभाग दाखवला पाहिजे.
हं. मिळालंच पाहिजे. सहभाग दाखवला पाहिजे. तर खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. तर माझा अजून एक प्रश्न आहे. आता हा प्रश्न दोघांसाठी असेल की आपण जर बघितलं तर नगरसेवक निवडून येतो आणि त्यानंतर 5 वर्ष तो त्या लोकांना लक्षात ठेवतो की नाही, हे आम्हाला देखील जाणवायला आवडेल की एकदा निवडून आला, इलेक्शन झालं, आपण निवडून आलो, आपला सगळीकडे प्रचार झाला किंवा उद्घोष झाला आणि त्याचे फटाके आपण वगैरे फोडले, आपण आपल्या सीटवर बसलो, त्याच्यानंतर 5 वर्ष लक्ष देत नाही, अशा लोकांच्या देखील कंप्लेंट्स असतात. तर त्याबद्दल देखील आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नाही ते मी तर म्हणेल की असे म्हणजे त्या त्या नगरसेवकावर अवलंबून आहे, म्हणजे त्याची वृत्ती, त्याची नीतिमत्ता त्याच्यावर अवलंबून आहे.
हं. हं. हं.
कारण कसं असतं, अर्धे तर नगरसेवक मी बघतो, मी सगळे बोलत नाही, अर्धे तर नगरसेवक असे बघतो की नगरपालिकेत प्रशासकीय सभागृह असतो, त्या सभागृहामध्ये आपल्याला प्रश्न उत्तर म्हणजे आपण प्रश्न विचारायला लागतात, तर ते प्रश्न विचारायला पाहिजे ते नगरसेवकची जबाबदारी असते.
बरोबर.
पण अर्धे तर असे नगरसेवक असतात की तिथं उपस्थित राहत नाही, फक्त कागदोपत्री ते उपस्थित म्हणून दाखवतात, पण प्रत्यक्षात ते उपस्थित नसतात. आणि त्याच्यामुळे त्याचा इम्पॅक्ट काय होतो की तुम्ही ना म्हणजे समस्या आहे प्रभागातील जे काही समस्या असेल त्याच्यावर तो इम्पॅक्ट होतो. कारण तुम्ही जर प्रश्नच विचारणार तर प्रभागाच्या समस्याच मांडणार नाही तर त्या प्रभागाचा विकास कसा होणार?
बरं.
किंवा काही जे असतात त्यांना ते प्रश्नच विचारत नाही, उपस्थित असूनही प्रश्न विचारत नाही.
कसा होणार? विचारत नाहीत, बरोबर.
किंवा काही काही जणांना अशीही परिस्थिती आहे की काही काहींना काय प्रश्न विचारावे हे देखील माहीत नसतं,
हे समजत नाही.
म्हणजे नगरसेवकाला इन शॉर्ट काय स्वतःचे अधिकारच माहिती नसतात आणि कर्तव्यच माहिती नसतात.
कर्तव्य माहीत नसतं.
बरोबर.
फक्त नगरसेवक झाला म्हणजे आपल्याला काहीतरी अधिकार प्राप्त झाला आणि मी त्याचा वाटेल तसा उपयोग करेल असं नाही चालत. तो अधिकार तुम्हाला माणसांनी, तिथल्या नागरिकांनी दिलेला असतो की तुम्ही आमचे प्रयत्न, आमचे प्रश्न तिथे मांडता आले पाहिजेत आणि आम्हाला त्यातून न्याय मिळता आला पाहिजे.
बरोबर. रोज लोकांपर्यंत मांडा.
आम्हाला बघा, मी तर म्हणतो सामान्य माणसाचं अपेक्षा काय अशा अमाप नसतात. त्यांना काय असतं, आरोग्य, स्वच्छता आणि बाकीच्या इतर गोष्टी ज्या म्हणजे प्रशासकीय काही कामं असेल हे त्यांची अपेक्षा असतात.
इतर गोष्टी येतात.
त्या अपेक्षा जर आपण पूर्ण करू शकत तर मग तो नगरसेवक बनतात.
बरोबर. तर दादांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की आपण एक नगरसेवक म्हणून आपली काय जबाबदारी आणि आपण ती कशा पद्धतीने पार पाडली पाहिजे आणि आपण लोकांच्या समस्या म्हणजे त्या वॉर्डमधल्या समस्या आपण नगरपालिकेत कशा मांडू शकतो हे देखील आपल्याला दादांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलंय. तर माझा अजून एक प्रश्न असणार आहे की पुढच्या 10 वर्षामध्ये किंवा 5 वर्षामध्ये बदलापूरमध्ये वेगवेगळे बदल होणार आहेत, डेव्हलपमेंट होणार आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पुढच्या 10 वर्षात, आता पुढच्या 10 वर्षात तसं बघायला तर भरपूर बदल होणार बदलापूरमध्ये, साहजिक आहे. पण त्यासाठी मी तर पहिली गोष्ट म्हणेल की घनकचरा व्यवस्थापन, म्हणजे कचऱ्याची जी समस्या आहे ती त्याची ही जी समस्या ही आत्ता तुम्हाला दिसते पण ही भयानक होऊ शकते 10 वर्षात.
त्याचं नियोजन.
कारण आता तुम्ही बघता अंबरनाथचा आपला डम्पिंग ग्राउंड केलेलं आणि वालिवली शिफ्ट झालेलं आहे, तुम्हाला तर माहिती असेल.
बरोबर. बरोबर.
आणि वालिवलीची पण पुढे जाऊन कमी कमी होणार. त्याला इथं म्हणतो त्याला एक प्रक्रिया करून आपल्याला काय करता येईल <clears throat> त्याचा तो आधी विचार केला पाहिजे.
करता येईल, बरोबर. केला पाहिजे, बरोबर.
कारण नुसतं कचरा डंप करून फायदा नाही, त्याच्यावर प्रक्रिया करून आपल्याला पुढे अजून 10-20 वर्षांनी अजून मोठ्या म्हणजे कचरा मोठ्या प्रमाणात वाढू शकतो.
वाढू शकतो, बरोबर.
त्याचं नियोजन प्रॉपर करता आलं पाहिजे, त्याचं काहीतरी त्याला मार्ग, त्याच्यावर मार्ग काढता आला पाहिजे. कारण ही एक मोठी समस्या येऊन मिळणार 10 वर्षात.
बरं. बरोबर.
परत दुसरं आलं तर पायाभूत सुविधा. आज आपण बोलतो लोकल ट्रेन असू दे किंवा तुमच्या रहदारी वाहतुकीचे रहदारी असू दे, दळणवळणाची साधनं असू दे, आपण रस्ते बघता, रस्ते कॉन्ट्रॅक्टर करतायत ते एक महिन्यात परत खड्डे पडलेले असतात, म्हणजे त्याची क्वालिटी मेंटेन नव्हती.
Quality maintain.
प्रत्येकजण त्या कमिशनच्या मागे लागतो वरपासून खालपर्यंत.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे जे ॲक्च्युअल कामाला जे पैसे लागतात तेच जर पुरत नाहीत तर ते काम क्वालिटीमध्ये होऊ शकत नाही.
हं. हो, होऊ शकत.
तर ते कोणते काम 10 करोडचं असू दे किंवा 2 लाखाचं असू दे का, तर 2 लाखाच्या कामाला जर तुम्ही 50 ते 60 हजार वापरणार, तर ॲक्च्युअल 2 लाखाला जे त्याला मटेरियल लागणार आहे तुम्ही जर त्याचे
हं. हं.
निधीचा उपयोग.
50-60 हजार वापराल तर ती क्वालिटी मिळणारच नाही, साहजिक आहे.
हं. बरोबर. हं, हं.
कारण ते 1.5 लाख ऑलरेडी कोणाच्या खिशात गेलेले असतात आणि ते 1.5 लाख कोणाचे असतात, ते सामान्य जनतेचे असतात.
हं. जनतेचे असतात.
तुम्हाला जनतेची टॅक्स भरतं त्या तुम्हाला जनतेने द्या, म्हणजे जनतेला तुम्हाला देणं हक्क आहे.
हं.
तर तुम्ही त्याच्यामध्ये चैन सिस्टम वाढवताय, प्रत्येकाचे कमिशन वाढवताय, चैन सिस्टम कुठेतरी कमी करा.
हं. हं, हं. कमी करा.
मी तर म्हणतो एक प्रशासक नियम आणि डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टर, ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टर पण मेहनत घेतो, तर कॉन्ट्रॅक्टरची पण चुकी नाही, कॉन्ट्रॅक्टरला प्रत्येक वरपासून खालपर्यंत द्यायला लागतं.
हं.
कॉन्ट्रॅक्टर दोष देत नाही, कारण कॉन्ट्रॅक्टर पण स्वतःचा पण फायदा बघणं त्याची मेहनत असते.
हं.
तर 24 तास उभं राहणं, हे काम एक महिन्यात करून त्याचं बिलं परत 6 महिन्यांनी निघणार, त्यासाठी वेटिंग करणं, हे कॉन्ट्रॅक्टरचा हक्क आहे.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये जे बसून खाणारे असतात प्रशासकीय म्हणजे अधिकारी असतात, साहजिक आहे, तुम्ही पगार घेताय ना, तुम्ही पगार घेताय तर तुम्हाला हे हक्क नाही आहे का नाही, मेहनत कोण करतं तुम्हाला मग त्यात कमिशन कशाला पाहिजे एका साईजसाठी, माझं असं म्हणणं आहे.
हं, हं. हं. बरोबर.
त्याच्यामुळे क्वालिटी तुम्हाला स्वतःला बदल करायला लागेल तेव्हा तुम्ही दुसऱ्यांमध्ये बदल अपेक्षित करू शकता.
बदल अपेक्षित करू शकतो. बरोबर.
ते तसं म्हणजे साधारण म्हणजे हा कॉमन म्हणजे प्रश्न, म्हणजे हा कॉमन उत्तर आहे सगळ्यांचं की असं कुठेतरी बदल व्हायला पाहिजे.
बरोबर. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं की जर हा बदल झाला, म्हणजे समजा जिथे 10 माणसं आहेत तिथे जर आपण 5 माणसांपर्यंत तो विषय नेला तर लवकर पण काम जलद गतीने होईल आणि चांगला जास्तीत जास्त निधी हा लोकांच्या विकासासाठी वापरला जाऊ शकतो. हे दादांनी खूप
अजून दुसरी म्हणजे आता 10 वर्षात आपल्याला जर बदल करायचा असेल तर आपल्या आम्ही आता शहरात बघतो पार्किंगची समस्या खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला भेडसावत आहे.
मोठ्या प्रमाणात आहे. हां.
कारण तसं बघायला गेलं ना तर मी तर म्हणेल ना की आपल्या बांधकाम क्षेत्र म्हणजे बांधकाम विभागात कुठेतरी बदल, कायद्यामध्ये बदल करण्याची गरज आहे.
हं. गरज आहे.
कारण आता मी बघतो प्रत्येक सोसायटी उभी राहते, कॉम्प्लेक्स उभी राहतात, पण पार्किंगसाठी अशी म्हणजे अनिर्वाय अशी कुठली असं <clears throat> म्हणजे काय बोलू शकतो आपण त्याला, कंपल्सेशन असं नाही की तुम्ही पार्किंग एवढी पर्सेंटेज द्यायला पाहिजे की समजा एवढे सदनिका आहेत त्याच्या पर्सेंटेज एवढी पार्किंग द्यायलाच पाहिजे, म्हणजे बंधनकारक असं कुठंच नाही.
वेगळी जागा नाहीये. नाही. बरोबर. दिले पाहिजे.
ते कायद्यामध्ये थोडं बदल करून आपल्याला पार्किंग समस्या जर आपल्याला काढायची असेल तर प्रत्येक कॉम्प्लेक्समध्ये प्रत्येक बिल्डिंगमध्ये का पार्किंग ही कंपल्सरी करायला पाहिजे.
अच्छा. हं. हं.
तुम्ही अंडरग्राऊंड करा, खाली करा, किंवा पहिला माळा एक एक्स्ट्रा एक पैसा वाढवून एक पहिला माळा किंवा ग्राउंड फ्लोअर पूर्ण पार्किंग आहे.
करायला पाहिजे. हं. हं. करा. हं.
तर हल्ली सगळे गाड्या काढण्यावर भर देतात, सगळेजण पैशाच्या मागे लागले, पैसाच सर्वश्रेष्ठ नाही.
हां. हां, हां.
तुम्हाला शहराचा जर विकास बघायचा असेल तर त्यांना बिल्डर आणि लोकांनी देखील साथ दिली पाहिजे, हे माझं असं मत आहे.
हं. साथ दिली पाहिजे. तर खूप चांगला महत्त्वाचा मुद्दा मांडला दादांनी की पार्किंगचा एक समस्या जी आहे लोकांची ती आपण हे केली पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये वेगळे बदल आणले पाहिजेत. माझा सर्वात एक शेवटचा प्रश्न आहे, हा थोडासा वेगळा असणार आहे, कारण आपल्याकडे खूप नागरिकांच्या अशा समस्या आहेत की जे आपला रिक्षा स्टँड आहे, म्हणजे आपण बदलापूर ईस्टला आपण सगळे राहतो, कामावरून येतो तेव्हा सकाळी जावा किंवा संध्याकाळी जावा किंवा इतर वेळेला जावा, तेव्हा रिक्षाची एवढी एवढी वर्दळ असते की लोकांना चालणं मुश्किल होतं. सकाळी लोकांना टायमावर कामावर जायचं असतं, तेव्हा ती ट्रेन चुकण्याची देखील शक्यता असते, कारण कशाही पद्धतीने रिक्षा आहेत त्या वळवल्या जातात, कुठेही फिरवल्या जातात. तर हा महत्वाचा मुद्दा आहे. तर त्याबद्दल तुम्ही थोडंफार आपल्या प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं तर खूप चांगलं नॉलेज लोकांपर्यंत पोहोचेल.
अगदीच बरोबर आहे. कारण हा रिक्षाची समस्या ही आत्ताशी नाही, बरेच म्हणजे मी आता जवळपास 2-3 वर्ष जास्त प्रमाणात वाढले. कारण जो तो येतोय स्टेशनच्या तोंडाशी कशी रिक्षा जाईल आपली आणि आपल्याला कसं भाडं मिळेल या अनुषंगानेच प्रयत्न करतोय. पण हे बघत नाही की येणारी जाणारी गाडी कशी पास होईल ह्याच्याशी त्याला घेणं देणं नाही. रिक्षा युनियन आता मला वाटतं रिक्षा युनियनचे अध्यक्ष पण आता बदलले जाधव म्हणून आहेत, ते झालेले, माणिक जाधव, त्यांचे सर्वप्रथम मी अभिनंदन करतो.
बदललेत, हो. जाधव.
आत्ता कुठेतरी बदल हे मी अपेक्षा करतो. पण ह्याच्यामध्ये एकच मार्ग आहे आपल्याला की रिक्षावाल्यांनी एक सामंजस्य भूमिका घेऊन कुठेतरी आपल्याला स्वतःला नियमात बांधणं गरजेचं आहे.
बरोबर.
कोणाला तुम्ही म्हणजे कोणतरी येऊन सांगणार तुम्हाला असे वागू नका तसे, त्याची वाट न बघताना स्वतःहून प्रत्येक रिक्षावाल्यांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही याची जबाबदारी आपण स्वतः घेतली पाहिजे. हे माझं एक सांगणं आहे रिक्षावाल्यांना, म्हणजे सगळेच रिक्षावाले, कारण पोटभर बघा रिक्षा एक पोटभराचं माध्यम आहे. कारण आपण बघतो रिक्षा स्टँड आपल्याकडे शॉर्टेज पडतो, आपल्याकडे तेवढी जागा तेवढी, म्हणजे जेव्हा बदलापूरचं नियोजन केलं होतं रेल्वेचं असू दे किंवा नगरपालिकेत, जे मार्जिन सोडायला पाहिजे होतं तेव्हा सोडलं नाही, ती मोठी चूक ती आज आपण भोगतो.
बरोबर. बरोबर.
त्याला म्हणतात नियोजन. हे नियोजन तुम्ही भविष्यात 20, 40, 50 वर्षापूर्वी जर केलं असतं तर मला वाटतं हा प्रश्न आता भेडसावला नसता. तर त्यासाठी नियोजन खूप महत्त्वाचे आहे.
भेडसावलं नसतं. महत्वाचं.
नगरपालिका प्रशासन आणि तिथले पुढारी नागरिक ह्यांनी आत्ताचं आता जे काही मी नगरसेवक असतील, जे काही होतील पुढे जाऊन, मी असं बोलत नाही की मी नगरसेवक आला पाहिजे, मी <clears throat> निर्धार माझा आहे, निर्णय शेवटी त्या प्रभागातील लोकांचा आहे.
हं, हं. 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 हं, हं.
पण जे येतील पण त्यांनी एक पुढचं एक 10 वर्षांनी काय बदलापूर असेल त्याचं म्हणजे नियोजन आखून ते डोळ्यासमोर ठेवून तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे.
हं. घेतलं पाहिजे.
कुठलाही निर्णय घेताना किंवा सभागृहात विषय मांडताना सामान्य नागरिकांमध्ये पण काही हुशार लोक आहेत, ती प्रतिनिधित्व निवडून त्यांचं पण एक मत अंमलात आणलं पाहिजे, असं माझं एक मत आहे.
हं, हं. हं. बरोबर. हं. बरोबर.
माझं तर नगरसेवक करण्याची मला ॲक्च्युली काय करायचं आहे, माझा 21 क्रमांकाचं वार्ड आहे, तो मला एक असं त्याची विजन बनवायचं आहे की तो एक असा सॅम्पल बनवायचा.
हं.
माझी अशी एक माझी मानसिक म्हणजे अशी इच्छा आहे ती की मला असं काहीतरी वेगळं करायचं आहे की ते प्रभागाची ओळख एक पॅटर्न म्हणून होईल.
हं. हं, हं. बरोबर.
त्यासाठी मला म्हणजे जसं तुम्ही बघाल आता बिहारमध्ये बिहार पॅटर्न आहे वृक्ष लागवडीसाठी, रस्त्याच्या दुतर्फा लागवड मनरेगा अंतर्गत ते केलं जातं.
हं. हां, हां. हं, हं. बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्हाला आर्थिक सहाय्य पण निधी पण मिळतो.
मिळतो. हां.
त्याच्यामध्ये म्हणजे आर्थिक सहाय्य निधी म्हणजे एखाद्या जबाबदारी माणसाला दिली, 5 वर्ष ते झाडाची देखभाल करायची, लागवड करायची, त्याच्यात तुम्हाला ते मोबदला पण देतात.
हं, हं. हं. हं.
तसं काहीतरी आपल्याला काही करता येईल की आपल्या प्रत्येक वार्ड आहे बघा, एक प्रभाग म्हणजे ती एक अख्ख्या शहराची ओळख असते.
हं.
प्रत्येक प्रभागाचा एक वाटा असतो शहराची ओळख होणं.
बरोबर. हं, हं.
कारण तुमचा बदलापूर शहराचा विकास करायचा तर एक प्रत्येक प्रभागाचा विकास व्हायला पाहिजे.
बरोबर.
नुसतंच नगरसेवक आलं, 4-5 वर्षे राहिले, 5 वर्षे निवडणूक आले की मग हे वाट ते वाट, मोठं आमिष दाखव, आमिष दाखवून फायदा नाही.
हं. हं. हं.
कारण कसं आहे, लोकं पण मला वाटतं लोकांना पण आपल्या माध्यमातून सांगा, हे लोकांना मी एकच सांगेन की तुम्ही कोणत्या आमिषाला बळी पडू नका. का कारण माहिती आहे, मी आता घ्याल 4-5 हजार एका कुटुंबाच्या, म्हणजे मी एका <clears throat> व्यक्तीच्या मागे 1000 रुपये पकडतो कमीत कमी.
हं.
आता खाली 2 तर तुम्हाला घ्यायचेच आहेत ना, तर मी तर एकच सांगेन, स्पष्ट सांगेन, 5 वर्षाचा नगरपालिकेचा टॅक्स त्यांच्याकडनं घ्या, आयदर 5 वर्षाचा तुमचा सोसायटीचा पूर्ण मेंटेनन्स घ्या, आयदर एका मुलाच्या शाळेची 5 वर्षाची पूर्ण फी घ्या, किंवा आयदर तुम्हाला लाईट विजेचं बिल आज भरमसाठ येतं, 5 वर्षाचं पूर्ण बिल घ्या, द्या निवडून.
हं. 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 बरोबर.
काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला पैसेच घ्यायचे नाही, पण तुम्ही 3-4 हजार आपला स्वाभिमान विकता, हे कुठेतरी चुकीचं आहे.
बरोबर.
तुम्ही 5 वर्ष त्याच्या म्हणजे हात दगडाखाली असण्यासारखेच वागणार. शेवटी तो किती आला तरी पण मी पैसे दिले, मी एवढे आता 5,000 एकाचे झाले तर आज 2,000 जरी मतं पकडले तर 5 दुने 10, 10 किती झाले?
हं. बरोबर.
हां, झालेत ना, मग तेवढे पैसे तो शेवटी तो तुम्हाला काय काळाच्याच उद्देशाने तो काम करणार ना शेवटी.
बरं.
म्हणजे जो निधी नगरपालिकेतून ॲक्च्युअल तो वार्डासाठी यूज करणार, तो निधी तो थोडी तुमच्यासाठी वापरणार आहे.
बरोबर. हं. बरोबर.
जेवढा तो पैसे करतो एखादा नगरसेवक त्या प्रभागात जेवढा पैसे करतो, याचाच समजून जायचं की तो निधी तो वार्डाला मिळणार तो स्वतःच वापरणार, तो तुम्हाला वापरणारच नाही, साहजिक आहे.
हं. बरोबर.
त्यासाठी माणसांनी आता जागृत होणं गरजेचं आहे.
हं, हं.
माणसांनी उमेदवाराचे विचार, त्याचे दृष्टिकोन हे बघणं गरजेचं आहे. नुसतं घरंदाज आणि घराणेशाही बघून चालणार नाही.
हं. चालणार नाही.
मी हा माझा शेवटचा आणि पहिला प्रयत्न करणार, ह्याच मला यश मिळालं तर मी अजून दुसरा वाट तयार करेन, हे तुम्हाला मी हमी देतो आणि काहीतरी चांगलं करून दाखवेन, हे माझा शब्द असेल.
हं. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं आपल्याला की कशा पद्धतीने त्यांचं विजन आहे, आपण काय चेंजेस केले पाहिजे, मतदारांनी का कसं बदललं पाहिजे, हे खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलेलं आहे. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी आपल्या प्रश्नांची उत्तरं दिली. एक महत्वाचा प्रश्न आहे तो मी दोघांना विचारतो आणि आपल्या उमेदवारांना विचारतो, ज्या नवीन आता आपल्या सगळ्यांसाठी येऊ ठाकलेले आहेत, की आदर्श नगरसेवक कसा असला पाहिजे हे आपल्या प्रेक्षकांना सांगा आणि आपलं पुढचं विजन आणि प्रेक्षकांना तुम्ही एक नवीन उमेदवार म्हणून काय आव्हान कराल हे फक्त आपल्या प्रेक्षकांना जाणायला आवडेल.
आदर्श नगरसेवक म्हणाल तुम्ही तर आदर्श नगरसेवक आपल्या बदलापूरमध्ये नाहीच म्हणण्यापेक्षा मी एकच नाव मला सजेस्ट होईल, कारण आदर्श नगरसेवक म्हटलं तर बघा एक समर्पण आलं, एक तुमचं
हं. हं.
सामाजिक न्याय, निष्पक्षता,
निष्पक्षता आलं, सर्व पारदर्शकता आलं, परत तुमचा लोककल्याण आलं.
हं. हं. हं.
कारण हे आदर्श नगरसेवकची एक व्याख्या आहे, तुम्ही पारदर्शकता ठेवायला पाहिजे.
हं.
कारण हल्ली काय होतं आहे, नगरपालिकेत काय घडते आपल्या प्रभागासंदर्भात हे तिकडच्या लोकांना काहीच माहिती नसतं आणि
हं. हं.
निर्णय
ते निर्णय
बरोबर.
प्रक्रियांमधला सहभाग नसतो,
प्रक्रियेमध्ये त्यांचा सहभाग नसतो, कारण साहजिक आहे.
हं.
पण नगरसेवकचं काय काम आहे की त्या निर्णय प्रक्रियेत कुठली भाग घेताना आपण काय डिसिजन घेतले हे प्रभागात सांगणे गरजेचं आहे. हे कुठलाही वार्डात मी आतापर्यंत मला वाटत नाही कुठला नगरसेवक करत असेल.
हं.
ही झाली पारदर्शकता.
हं.
आणि झाला प्रश्न तुमचा सामाजिक न्याय, निष्पक्षता.
सामाजिक न्याय,
हं.
निष्पक्षता म्हणजे आज मला सांगा, प्रभागात श्रीमंत गरीब सगळ्याच प्रकारचे माणसं राहतात, पण आज राजकीय दबावामुळे कधी कधी काय होतं, गरिबावर अन्याय होतो.
बरोबर, हो.
तर त्याच्यामुळे नगरसेवकाचं काय काम आहे की सर्वांना समान न्याय देणे हे पहिले काम आहे,
हं. बरोबर. हं.
कुठलाही भेदभाव नाही.
कुठलाही भेदभाव न करता.
हं, हं.
त्याच्यामुळे ते नगरसेवकाचा एक मोठा रोल आहे.
की त्या वार्डातली कुठली, कारण वार्डा वार्डात आपापसात पण कधी भांडण होतात, पण कधी काय गेलो होतं, अरे ह्याचं वजन जास्त, हा माझा ओळखीचा, हा माझा जरा ह्याचा वरच्या, आपण मग त्याची बगल घेतो, नाही याच्याकडे पैसा आहे, पण ते तिथं भेदभाव न करत समान न्याय तुम्हाला द्यायचा तर सर्वांना समान द्यायला पाहिजे. जिथं चूक तिथं चूक, जिथं बरोबर तिथं बरोबर.
समान द्या. बरोबर, हा.
मी ह्या मताचा आहे. एक नगरसेवकाचं एक कर्तव्य. आणि अजून एक दुसरी गोष्ट लक्षात आहे की आपल्याला समर्पण खूप महत्त्वाचे आहे.
समर्पण महत्वाचं.
समर्पण म्हणजे काय, आपल्याला नागरिकांना वेळ देता आला पाहिजे, त्यांच्या समस्यांचं निराकरण करता आलं पाहिजे. एक.